नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील थेरगाव या गावी आलो. आमचे शेतकरी मित्र राजू पोफळे यांच्या शेतात आपण एक विहिरीचा पॉईंट दिला होता आणि जेमतेम ह्या भागात पूर्ण विहिरी असल्याकारणानं आपण हे इथं विहिरीचंच हे केलं आणि त्यांच्या योजनेच्या विहिरी होत्या. आपण इथं 4-5 विहिरी दिल्या, त्यातली पहिली विहीर सुरू झाली आणि ही सक्सेसही झाली. जेमतेम हिच्यापासून 10-15 शेतातल्या विहिरी होत्या, त्याच्यात ही मधोमध विहीर आली. योगायोग असं झालं की म्हणजे लकीली शेतकरी म्हणा लागल, कारण नशीबवान शेतकरी असल्या कारणानं म्हणता येईल. एवढं पाणी लागलं या विहिरीला की 3च्या पंपाच्या ऐवजी त्यांना 5चा पंप टाकणं पडला आणि 27 फुटावर विहिरीला पाण्याची सुरुवात झाली. पाणी जेमतेम 27 फुटावर लागल्यानंतर 30 फुटापर्यंत त्यांचं मोटर टाकणं पडली त्यांना. इंजन टाकल्यानंतर ती 35 फूट झाली, पण 3च्या पंपानं पाणी निघाला म्हणून त्यांनी 5चा पंप आणला. पण आज योगा असे आले की 5चा पंप आणल्यानंतरही तिला एक खालून एक चांगला मोठा असा उखळा लागला. म्हणजे जेमतेम तिला आपण 27 आणि 40 फुटाचा अंदाज दिला होता, तो अंदाज या गावाच्या हिशोबानं आपला खरा ठरला आणि इथलं पाणी जे आहे ते बरोबर लागलं. काही काही भागात का असं खोली कमी जास्त होऊ शकते, कारण प्रत्येक पातळीचा आणि भागाचा याच्यावर अवलंबून असतं पाणी. प्रत्येक याच्यात असं नाही की आपण जेवढं सांगू तेवढंच लागू आणि जेवढं सांगितल्यानंतर तेवढ्याच फुटावर तिथंच लागल, कमी जास्त होऊ शकतं. आपण काही टेप लावून मोजू शकत नाही ते, त्याच्यामुळं अंदाज असतात. ते अंदाज तुम्हीही लक्षात ठेवायचे, थोडेफार मागं पुढे होऊ शकतात, पण पाण्याचे चान्सेस लागायचे असतात. फक्त कसं असतं, खोली कमी जास्त होऊ शकते. आता इथं एक विहिरीचा पॉईंट, त्याला विहिरीला पाणी लागलं, काम चालू आहे, उपसा झाली आहे, दोन्ही गोष्टी झाली आहेत. त्याच्यानंतर त्यांचे मला म्हणजे फोन चालू आहे आणि त्यांचे मला तिथून पूर्ण लोकेशन मिळत आहे. आपण काही तिथं असं हे राहू शकत नाही की प्रत्येक वेळेस माणूस जाऊ शकतो म्हणून तिथं, कारण आपल्या मागे भरपूर कामं आहेत बाकीचे, पूर्ण याच्यात फिरत असल्या कारणानं आपल्याला हे लागतं. आणि तुम्ही आपली नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आता हे बघा, हे 3च्या पंपाची धारे याची एवढी झाली, तर त्यांनी आता एक 5चा पंप टाकला. आभार मानतोय, त्यांचा मुलगा आहे, <laughs> लागलं भरपूर झालं, धन्यवाद. आणि शेतकऱ्याचा आनंद हा सर्वात मोठा आनंद असतो. बघू शकता मित्रांनो, लगेच आज हा आज 40 फुटावर बघू आपण 50 फुटाची 50 फुटावर 50 फुटाचा अंदाज येऊन जाईल. धन्यवाद.
हो.
झोपायला लागतं मामा आपल्याला.
अरे हात डाल नीचे, हात डाल ना. अरे तू हात डाल, हात डाल, हात. ए कमलेश, हात डाल, हात डाल, डाल डाल डाल, नीचे डाल, नीचे.
एक बार डालना हाथ में. <laughs>
ओ केकड़ा है उसमें.
अरे कमलेश, डाल डाल, हात डाल.
काय तिथं?
जाएगी, नहीं डाला.
अरे हात डाल ना नीचे कमलेश.
अरे बाप रे बाप. ओ अरे काय हे, अजून दोन चार मोटर लागतात का मग?
हाव, व्हायला लागते. 10 मोटर ना 10.
हम जा ते पैप
घर चालते खंदलं, किती पाणी येऊ लागलं.
40 फूट पाईप आहे देऊ.
ते वाकलं. अरे ओ गेलं खाली.
बापरे.
बंद हाती गेला याचा.
कोणता हात गेला?
अरे बाप.
झुम कर, झुम कर, झुम कर.
तू माग रे, मला पाडशील खाली.
झुम कर ना, व्हायला. काय झालं?
ही मोटर उघडी पडली हा.
बापरे.
खोले हो.
दगड काढ म्हणा बाजूला मोटर पडली.